शेरू भाई पठाण हा नाव एक प्रख्यात होता. हा नाव नेमका समाजसेवेतून मोठा झाला की काही गुंडगिरी प्रवृत्तीतून मोठा झाला, काय सांगा?
आता
प्रफुल्ल पटेल यांच्या सभेला पैसे देऊन लोकांना बोलवलं जाते, अशा काही बातम्या नुकत्याच प्रसारित झाल्या होत्या.
आमच्या प्रफुल्ल पटेल साहेबासाठी जे आम्ही लोक जमा होतात ते काही पैसेसाठी लोक जमा होत नाही.
काय वाटते यावेळेस महायुतीच्या माध्यमातून त्यांना तिकीट मिळेल?
आता ते विद्यमान आमदार आहेत, पण ज्या प्रमाणात कामं व्हायला पाहिजे त्या प्रमाणात कामं झालेली नाही.
हम्म.
आणि वीस वर्ष कं नियमित मी सरपंच उपसरपंच या पदावर राहिलो.
हम्म. हम्म.
एक वेळ कार्यकारी सरपंच झालो आणि एक वेळ लोकनियुक्त सरपंच झालो आणि तीन वेळ मी उपसरपंच पदावर राहिलो.
हम्म. मुस्लिम समाज कमी प्रमाणात असूनही देखील तुम्हाला अनेकदा सरपंच उपसरपंच पद त्या ठिकाणी तुम्ही भूषवले, म्हणजे तुम्ही सरपंच. नाना भाऊ या भागाचे मुख्यमंत्री झाले तर गोंदिया भंडाऱ्याचा विकास होईल का, काय वाटते?
तर त्यावेळी आम्ही राज्यस्तरावर सुद्धा आम्ही पुरस्कार घेतला.
हम्म, हम्म.
आम्ही महाराष्ट्र राज्य वनश्री पुरस्कारसुद्धा आम्ही घेतला.
आपलं शिक्षण कमी असताना देखील चर्चा आहे की अनेक लोक आपल्याकडे सल्ला घेण्यासाठी येतात, वैयक्तिक मत आहे.
हो,
आणि नेत्यांनी काय कामं केली पाहिजे ज्या माध्यमातून या भागामध्ये विकास कामातून लोकांना रोजगार मिळेल. यावेळेस आमदारकीसाठी त्यांचा जो मुलगा आहे सुगतदादा चंद्रिकापुरे, त्यांची पण तयारी अशी काही चर्चा आहे, काय सांगा? माजी मंत्री राहिलेले राजकुमार बडोले साहेब, त्यांनी आपल्या समाजासाठी पाहिजे तसं काम केलं असं वाटते का तुम्हाला? म्हणजे होता त्यांनी राष्ट्रवादी पक्ष फोडला, पुन्हा पक्षात आले, काय सांगाल?
माझ्या बोलण्याचा तात्पर्य असा आहे का सवेरे का भूला शाम को घर वापस आता है तो उसे भूला नहीं कहते.
राष्ट्रवादी पक्ष <laughs> ऑडिओ ऑडिओ
ऑडिओ जो काही होता तो आमचे विद्यमान आमदार मनोहररावजी चंद्रिकापुरे यांच्याच आहे, हा कशावर
सौंदर्यातील लोहिया कॉन्व्हेंटमध्ये आपल्या गावातील काही मुलांना बेंडून ठेवले होते.
करू नये असे के असे कृत्य एकदम चुकीचे असल्याने त्यावर असे संचालकावर आम्ही गुन्हा दाखल केलेला होता.
राज्यात महायुती सरकार आहे, देशात एन डी एचे सरकार आहे, असे असताना देखील हिंदू खतरे में है असं बोललं जातंय, काय सांगाल?
नाही, हा राजकीय फंडा असते.
नक्कीच
राजकारणात पुढे जाण्यासाठी हा काहीतरी फंडा बी जे पी म्हणा किंवा युतीचे जे काही असतील
वापरतात. आपण अजय लांजे अजय यांचं आपण नाव जर घेतलं तर वावगं ठरणार नाही, कारण ते सुद्धा गेले, त्याच्याबरोबर अनेक लोक होते. याचा फटका राष्ट्रवादीला पडलेला आहे. येत्या निवडणुकीच्या तोंडावर तिकीट जेव्हा कन्फर्म होईल उमेदवाराचे, तेव्हा राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार अशी देखील चर्चा काय सांगा? आपलं काम बरोबर केलं, कारण बीजेपीचा उमेदवार होता, परंतु राष्ट्रवादीचा उमेदवार नसल्यामुळे राष्ट्रवादीने महायुतीच्या उमेदवाराकरिता पाहिजे तसं काम केलं नाही असंही बोललं जातं.
तो चर्चेचा विषय असू शकते.
हो.
असा काही झालेला.